नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police स्टेशनच्या तपास पथकाने गेल्या तीन महिन्यापूर्वी पासून जवळपास सहा मोठ्या घरफोड्या धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत खेडेगावांमध्ये झाल्या होत्या आणि त्यांचा अतिशय चांगला तपास करून या सहा घरफोड्या याच्यामध्ये उघड केलेल्या आहेत. याच्यामध्ये सध्या दोन आरोपी अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून जवळपास बारा तोळे इतके सोन्याचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या तपासाचं वैशिष्ट्य म्हणजे तीन राज्यांपर्यंत जाऊन तपास पथकाने अतिशय चिकाटीने तपास केलेला आहे. याच्यात गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र तिघा ठिकाणून गुन्हेगार शोधून काढलेले आहे आणि मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अजूनही इतर आरोपी निष्पन्न होणार आहेत. त्याच्यानंतर अजूनही इतर मुद्देमाल मिळणार आहे, म्हणजे बाकी आहे वसूल करण्याचा. तरी प्रथम टप्प्यामध्ये सहा गुन्हे आणि बारा तोळे इतके सोने हस्तगत केलेले आहे. याच्यामध्ये जशी प्रगती होईल त्याबद्दल आम्ही अधिक सांगू, परंतु आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि पारंपरिक तपास शैलीचा अतिशय चांगला उपयोग करत आमच्या टीमने हे गुन्हे उघड केलेले आहेत. अथक असे पाच दिवस सतत प्रवास केलेले आहे. त्याच्यानंतर सात दिवस तांत्रिक तपास याच्यात केले आहे, म्हणजे कंटिन्युअस बारा दिवस तपास पथक बाहेर राहून त्यांनी चांगला तपास केलेला आहे आणि अशा प्रकारे या गुन्ह्यांवर आळा घातलेला आहे. घरफोडीचे गुन्हे उघड करणे हे पोलीस खात्याच्या दृष्टीने अतिशय कष्टदायक आणि जिकिरीचे काम राहते, परंतु चांगली कामगिरी याच्यामध्ये झालेली आहे आणि याबद्दल मी आमच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करतो आणि माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सर, पोलीस अपर अधीक्षक माननीय अजय देवरे सर, तसेच आमचे डिव्हिजनचे S D P O Bambale sir यांनी आम्हाला वेळोवेळी चांगले मार्गदर्शन केले. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक मदत आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे, त्यांचे मी याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.